भाजप अध्यक्ष अमित शहा आणि केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांना गुजरातमधून राज्यसभेवर पाठवण्यात येणार आहे. भाजपच्या संसदीय बोर्डाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शहा आणि इराणी गुजरातमधून ही निवडणूक लढतील, तर मध्य प्रदेशात अनिल दवे यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर संपतिया उईके निवडणूक लढणार आहेत. राज्यसभेसाठी एकूण 10 जागांसाठी लवकरच निवडणुका होतील. यात गुजरातच्या 3, पश्चिम बंगालच्या 6 तर मध्य प्रदेशच्या एका जागेचा समावेश आहे. लष्कराच्या कल्याणासाठी 1% सेस लावावा अशी मागणी अभिनेता अक्षय कुमारनं केली. मुंबईत झालेल्या 18व्या कारगिल विजय दिवसाच्या कार्यक्रमात अक्षयनं सरकारकडे ही मागणी केली. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या पत्नी अमृता फडणवीस, माजी सैनिक कल्याण मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, पर्यटन मंत्री जयकुमार रावल उपस्थित होते. केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी केजरीवालांविरोधात बदनामीचा खटला दाखल केला होता. यावर नेमून दिलेल्या वेळेत स्पष्टीकरण न दिल्यामुळे न्यायालयानं त्यांना 10,000 रुपयांचा दंड ठोठावलाय. या खटल्याच्या सुनावणीवेळी जेठमलानी यांनी केजरीवाल यांची बाजू मांडताना जेटली यांच्याविरोधात असभ्य भाषेचा वापर केला होता. त्यानंतर जेठमलानींनी केजरीवालांचं वकीलपत्र सोडलं आणि केजरीवालांना 2 कोटीचं बिलही पाठवलं. महिला विश्वचषकात शानदार कामगिरी करून भारतीय संघ मायदेशी परतला. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर पहाटे 3:30च्या सुमाराला संघातील 8 खेळाडू पोहोचल्या. त्यांच्या स्वागतासाठी विमानतळावर चाहत्यांनी गर्दी केली होती. या 8 खेळाडूंमध्ये झुलन गोस्वामी, हरमनप्रीत कौर, पूनम राऊत, स्मृती मानधना, दीप्ती शर्माचा समावेश आहे. यंदा भारतीय संघानं विश्वचषकात शानदार कामगिरी करत फायनलमध्ये धडक मारली होती. फायनलमध्ये भारताला फक्त 9 धावांनी पराभव स्वीकारावा लागला होता.